गंगापूर रोड प्रसाद सर्कलजवळ असलेल्या बाराती इथेनिक अँड डिझायनर स्टुडिओ या कापड विक्रीच्या दुकानातून भागीदारानेच फसवणूक करून तब्बल 30 लाख रुपये किमतीचे विविध प्रकारचे कापड परस्पर चोरले होते. मात्र या प्रकरणी फिर्यादी महेश उदावंत यांनी तक्रार दिल्यापासून अवघ्या 48 तासात गंगापूर पोलीस आणि खंडणी विरोधी पथकाने याची 27,27,534 रुपये किमतीचे कापड हस्तगत केले असून भागीदार युसुफ अहमद शेख आणि त्याचा भाऊ आरिफ शेख यांना ताब्यात घेतले आहे. याबाबत माहिती अशी की फिर्यादी महेश हरी उदावंत, वय 35 वर्ष, राहणार माऊली निवास, चित्तरंजन सोसायटी, जुना Saikheda road, jail road, Nashik road आणि त्याचा भाऊ रोहित उदावंत तसेच आरोपी युसुफ अहमद शेख याच्या भागीदारीत बाराती एथेनिक अँड डिझायनर स्टुडिओ नावाने प्रसाद सर्कलजवळ कापड विक्रीचे दुकान आहे. मात्र आरोपी युसुफ अहमद शेख याने उदावंत बंधूच्या नकळत दिनांक 14 मे ते 9 जुलै 2025 पर्यंत दुकानातील विविध प्रकारचे कापड आणि सूटिंग शर्टिंग असा 30 लाख रुपये किमतीचा माल परस्पर विकला. मात्र ही रक्कम फसवणूक करून दुकानाच्या बँक खात्यात न घेता स्वतःच्या वैयक्तिक खात्यावर भरून भागीदाराची फसवणूक केली. या फसवणुकीत युसुफचा भाऊ आरिफ शेख आणि मुलगी आयशा शेख यांनीही संगनमत करून फसवणूक केली आणि 30 लाख रुपये किमतीचा माल दुकानातून घेऊन गेले. ही बाब उघडकीस येताच महेश उदावंत यांनी दिनांक 12 जुलै रोजी गंगापूर पोलीस ठाण्यात या फसवणुकीबाबत तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील आणि अंमलदार तसेच खंडणी विरोधी पथकातील अंमलदारांना आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले. या पथकांनी मुख्यतः देवळाली कॅम्प परिसरात आरोपींचा शोध घेतला, पण आरोपींनी राहत्या घरात कुलूप लावून मोबाईल बंद करून अज्ञात ठिकाणी पलायन केले होते. त्यामुळे पोलिसांनी तांत्रिक कौशल्याचा वापर करून भागीदार युसुफ अहमद शेख, राहणार चंद्रविजय सोसायटी, लक्ष्मणनगर, लोखंडेमळा, जेल रोड आणि त्याचा भाऊ आरिफ यांना देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले. त्यांची अधिक चौकशी केली असता 30 लाखांचे कापड त्यांनी इगतपुरी परिसरात लपवून ठेवल्याची कबुली दिली. पोलिसांनी लगेच धाव घेऊन 27,27,534 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिमंडळ 1च्या उपायुक्ता मोनिका राऊत, गुन्हे शाखेचे उपायुक्त किरणकुमार चव्हाण, नितीन जाधव, सरकारवाडा विभागाचे सहाय्यक आयुक्त नितीन जाधव, गुन्हे शाखेचे सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, भटू पाटील, हवालदार गिरीश महाले, अंमलदार राकेश राऊत, सुजित जाधव, सोनू खाडे, गोरख साळुंखे, तुळशीदास चौधरी, घनश्याम भोये, मुकेश गांगुडे, तुषार मंडले, पोलीस नाईक गौरव खांडरे तसेच खंडणी विरोधी पथकाने पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस नाईक मंगेश जगझाप, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे आणि अंमलदार चारुदत्त निकम यांच्या पथकाने अवघ्या 48 तासात आरोपींचा शोध घेऊन मुद्देमाल हस्तगत केला. या गुन्ह्याचा पुढील तपास उपनिरीक्षक भटू पाटील, पोलीस नाईक गौरव खंडारे हे करत आहे.